सर्वप्रथम आलोक वाकळे ह्या ताई आहेत ज्यांनी मला कमेंट केलेली. हे बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की त्यांना एक पेपर कटिंग हवं आहे. परंतु ताई, माझी तुम्हाला एक प्रथमतः एक विनंती आहे की कटोरीवर बोटनेक हे चांगलं नाही दिसत, तर मी तुम्हाला princess cut with boat neck दाखवते आहे. तुम्ही व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कटिंग करून जर शिवून पण तुम्हाला काही शंका असेल तर मी तुमच्यासाठी स्पेशली कटोरीचा व्हिडिओ परत अपलोड करेल, पण प्लीज या व्हिडिओ पूर्ण बघा आणि यात काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये करा. दुसरी गोष्ट, तुम्ही माझे व्हिडिओ बघता आणि कमेंट केला त्याबद्दल धन्यवाद. माझं नुकतंच लग्न झाल्यामुळे माझे व्हिडिओज सध्या काही येत नाही आहेत, परंतु आता मी जस्ट काही दिवसात सेटल झाली की रेग्युलर व्हिडिओ टाकेल. तर तुमचं जे काही असेल ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या प्रतिक्रियाबद्दल धन्यवाद ताई. वेळ न घालवता ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा टाकताना, म्हणजे रेडी साडेतेरा येईल. तुमची जेवढी असेल तेवढे तुम्ही टाका. आता इथे जेवढी उंची आहे तिथे आपण शोल्डर टाकणार आहे, तर आपला पूर्ण शोल्डर आहे साडेसात, अडतीस छातीला आपण साडेसात हे बोटनेकचं पूर्ण शोल्डर घेणार आहोत. शोल्डर कसं घ्यायचं ह्याचा व्हिडिओ मी खाली अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही तसंही तुमचं पूर्ण शोल्डर बघू शकता. तर हे साडेसात टाकलं आहे मी शोल्डर. आणि बोटनेकमध्ये जेवढं शोल्डर असतं तेवढंच मुंडा असतं, मुंडा येईल. तर ह्या दोन्ही चौकोनीला अशी सरळ रेष मारून घ्यायची आहे. आता पण एक सरळ रेष मारून घ्यायची, कारण आपण इथे छातीचं माप टाकणार आहोत. छाती किती आहे तर मॅडम तुम्ही ताई तुम्ही जसं अडतीस म्हणालात तर त्याचा चौथा भाग म्हणजे साडेनऊ आणि दीड इंच मार्जिन. कंबर तुम्ही चौतीस म्हणालात तर साडेआठ आणि मागच्या टकसाठी एक इंच जास्त म्हणजे साडेनऊ आणि दीड इंच मार्जिन. तुम्ही मार्जिन जास्त पण घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. या दोन्ही पॉईंटना जॉईन करून घेऊया आपण. इथून आपण मुंड्यात बोटनेकला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं असतं. इथे पहिल्यांदा आता एक प्रिन्सेस कटचा टक्स कसा बघायचा, तर अडतीस छाती म्हणजे इथून आडवा तीन पॉईंट आठ येईल आणि वरतून साडेनऊ छाती म्हणजे साडेदहा. असा मी वरचा टक्स काढते, तुम्ही वरतून टक्स मोजू पण शकता उंचीला. तर जो पॉईंट येतो बघा, इथून तीन पॉईंट आठ आणि इथून साडेदहा, छातीचा दहावा भाग घ्यायचा इथे आणि इथून सरळ रेष मारायची आहे. सरळ रेष मारल्यावर आता अडतीस छाती आहे, तर तुम्ही खूप हेल्दी असाल तर अडीच इंच घ्या, जरा थोडे मीडियम असेल तर दोन इंच घ्याल. तर आता हे हेल्दीच माप आहे अडीच, त्यामुळे मी टू पॉईंट फाय घेत आहे. तर इथून असा आकार द्यायचा आहे बघा आणि हा इथून अशा प्रकारे जसं व्हिडिओत दाखवते तसं. तर आता इथे आपण अडीच इंच जे हा टक्स घेतलेला आहे टू पॉईंट फाय, तो इथे कमी पडू नये म्हणून इथे मार्जिनमध्ये टू पॉईंट फाय घ्यायचं आणि वरती पण इथे एक इंच. हे अशा प्रकारे क्रॉसमध्ये आपल्याला जसं येईल तसं मार्जिन एक्स्ट्रा घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता इथे पाऊण आणि सव्वा वन पॉईंट फाय असे दोन टिक मार्क करायचे आणि एक आतला मुंडा आणि जे बाहेर आपण अर्धा इंच घेतला त्याला बाहेरचा, असे दोन्ही मुंड्याचा आकार झाल्यावर इथे मी तुम्हाला शोल्डरची गळा रुंदी दाखवते. तर गळा रुंदी आपल्याला किती पाहिजे असते तर बघा, जर आपण पाच टाकली तर ही ॲक्युरेट असते बोटनेकला, परंतु पुढचा गळा हा आपण साडेतीन टाकला तर, परंतु आपण नवीन बोटनेक शिकत आहोत तर आपण साडेचार टाकणार आहोत. जे नवीन शिकणारे असतात त्यांना बोटनेक म्हणजे स्टाईल असते, परंतु ते गळ्याला असं फाससारखं बसतं. तर साडेतीन घेतला तर हे ॲक्युरेट बोटनेक होतो, परंतु तुम्हाला सवय नसेल तर पहिल्यांदा तुम्ही साडेचारच टाका मॅडम, म्हणजे हा थोडासा गोलमध्येच येतो. परंतु जर तुम्हाला प्रॉपर बोटनेक हवा असेल तर इथून साडेतीन, परंतु त्याला गळ्याला फास बसते. तुम्ही नवीन असाल तर प्लीज हे ट्राय करू नका. आणि रुंदी पाच. तर बघा आता मी आकार देऊन दाखवते. याला असं म्हणतात बोटीसारखा आकार, म्हणून त्याला बोटनेक म्हणतात. परंतु तुम्ही जर नवीन असाल तर पहिल्यांदा हे ट्राय करू नका, परत जो पहिल्यांदा दुसरा सांगितला आहे तो ट्राय करा तुम्ही शिवत असाल तर. त्याच्यानंतर आता आपण कटिंग करून घेऊयात.
मागे आपल्याला ही मार्जिन नाही पाहिजे फक्त फ्रंटला, त्यामुळे ते एक आणि आपण टू पॉईंट फाय एक्स्ट्रा घेतलं ते कट करून घेऊया. हे पुढील बाजू आहे आणि ही मागची बाजू. तर इथून आता आपण हे दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घेऊया. तर बघा, मी हे दोन्ही पार्ट वेगळे केलेले आहेत. आता फ्रंट साईड कशी कट करायची हेही दाखवून देते. इथे नॉचेस मारायचे आहेत आणि हा पुढील बाजूचा आकार मुंड्याचा. तुम्ही हा कट करू शकता, परंतु मी म्हणाले तसं तुम्ही पहिल्यांदा असाल तर हे बघा, हे अशा प्रकारे फ्रंट आणि बॅक कटिंग झालेलं आहे. परंतु फ्रंट बॅकचा तुम्हाला गळा पण दाखवते की अजून एक व्हरायटीने, त्याचा मी फक्त तुम्हाला दाखवते की इथे साडेचार घेतला.